अमरावती महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने पंधरा सप्टेंबरपासून शहरातील सर्व आश्रमशाळा जिथे गोरगरीब, अनाथ, गरजू मुले मुली शिक्षण घेतात अशा पाच ते पंधरा वयोगटातील विद्यार्थ्यांना मोफत गोवर रुबेलाचे लसीकरण करण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेमध्ये व्ही एम व्हीमधील रामकृष्ण विद्यालय आश्रमशाळा येथील शालेय विद्यार्थ्यांना लसीकरण करण्यात आलं. ही मोहीम मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक, अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, उपायुक्त मेघना वासनकर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे यांच्या आदेशानुसार घेण्यात आली आहे. या लसीकरणचे संनियंत्रक पल्लवी भुसाटे यांनी आयोजन करून साडेतीनशे विद्यार्थ्यांचे उद्दिष्ट पूर्ण केले. एकाच लसीकरणाने अतिसार, बहिरेपणा, अंधत्व, न्यूमोनिया, हृदयरोग, जन्मतः व्यंगत्व आजाराची गुंतागुंत होऊ नये, गर्भवती महिलेला संसर्ग होऊन आजार होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून लसीकरण केलं जातं, असे साथ रोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे यांनी सांगितले. तसेच लसीकरण संनियंत्रक पल्लवी भुसाटे यांनी सांगितले की पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत जिथे जिथे आश्रमशाळा, मदरशामध्ये पाच ते पंधरा वयोगटातील विद्यार्थी शिकत असतील त्यांना मोफत लसीकरण करून घ्यावं असं जाहीर आवाहन करण्यात आलं. तसेच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या विद्या बारसे यांनी ज्या आश्रमशाळांना, मदरसा यांना लसीकरण करायचे आहे त्यांना आरोग्य विभाग मनपा अमरावती येथे संपर्क साधावा. या मोहिमेत आश्रमशाळेच्या मुख्याध्यापिका, शहराचे साथरोग नियंत्रण अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे, लसीकरण संनियंत्रक पल्लवी भुसाटे, सौ विद्या बारसे, उमा जाधव व भाजी बाजार शहरी आरोग्य केंद्राच्या आशा ए एन एम उपस्थित होत्या.
दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या या कालावधीत गोवर रुबेला लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. या त्या त्या अनुषंगाने सर्व आश्रमशाळा, शासकीय, निमशासकीय, मदरसा यामध्ये ही मोहीम राबवण्यात येत आहे. यामध्ये पाच ते पंधरा वर्ष वयोगटातील सर्व मुला मुलींना लसीकरण करण्यात येत आहे. या अंतर्गत शहरी आरोग्य केंद्र भाजी बाजार अंतर्गत रामकृष्ण क्रीडा विद्यालय यामध्ये लसीकरण राबवण्यात येत आहे. यामधील सर्व विद्यार्थ्यांना ही लस घ्यावी अशी मी आवाहन करत आहे. धन्यवाद.